पुण्यातून मुस्लिम बांधवांकडून मराठा आंदोलनासाठी भोजनाची मदत. मुंबईच्या आझाद मैदानात सुरू असलेल्या मराठा आंदोलनाला आता सर्व धर्मीयांचा पाठिंबा मिळतोय. सरकारकडून मूलभूत सुविधा बंद केल्यानंतर आंदोलक अडचणीत आले असताना पुण्यातील मुस्लिम बांधवांनी पुढाकार घेतलाय. आंदोलनस्थळी जेवणाची व्यवस्था व्हावी म्हणून मुस्लिम समाजाच्या वतीनं आज विशेष मदत मुंबईला रवाना झाली. मराठा आंदोलनाला देशभरातून पाठिंबा मिळत असताना पुण्यातून एकता आणि सहकार्याचा नवा संदेश दिला गेलाय. कोंढव्यातील मुस्लिम समाज आज सकाळी एकत्र आला आणि आंदोलकांच्या भोजन व्यवस्थेसाठी मदत घेऊन मुंबईकडे रवाना झालाय. छत्रपती शिवरायांचा मुस्लिम मावळा फाउंडेशन या संस्थेच्या पुढाकारानं ही मोहीम राबवली गेली. घोषणा देत शिवरायांना मान देत मुस्लिम बांधवांनी मराठा आंदोलकांच्या सेवेसाठी आपला सहभाग नोंदवला. सरकारकडून आंदोलनस्थळी पाणी, जेवण, टॉयलेटसारख्या मूलभूत सुविधा बंद करण्यात आल्याचा आरोप आहे. त्यामुळे नागरिक स्वतः पुढाकार घेत आंदोलकांची जबाबदारी स्वीकारत आहेत. या घटनेमुळे सामाजिक ऐक्याचं एक सकारात्मक चित्र समोर आलंय. आंदोलनासाठी हा केवळ एक रसद पुरवठा नाही, तर मनानं उभं राहिलेलं समर्थन आहे. मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या या लढ्यात पुण्यातून मुस्लिम बांधवांनी दिलेला पाठिंबा ही सामाजिक सलोख्याची सशक्त खूण आहे.